लवकरच सणासुदीचा काळ सुरू होत आहे आणि या निमित्ताने स्वतःला आणि आपल्या घराला सजवण्यासाठी एक अनोखी संधी चालून आली आहे. अमरावतीकरांसाठी एक खास इंडियन हँडीक्राफ्ट आणि हँडलूम एक्स्पो प्रदर्शनी भरली आहे, जिथे तुम्हाला भारतातील विविध राज्यातील हस्तकलांची उत्कृष्ट नमुने पाहायला मिळतील. अधिक माहितीसाठी जाणून घेऊया हे वृत्त. सण येतात आणि जातात, पण त्यांच्यासोबतच येणारा उत्साह आणि आनंद वेगळाच असतो. या सणासुदीच्या काळात तुम्ही स्वतःला आणि तुमच्या घराला नवीन रूप देऊ शकता. अमरावतीतील सातुर्णा ते बडनेरा रोडवरील रॉयल एनफिल्ड शोरूमच्या समोर भरलेल्या इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्स्पोमध्ये तुम्हाला काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या हस्तकलेचे अद्भुत नमुने पाहायला मिळतील. इथे तुम्हाला दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या अनेक वस्तू मिळतील, ज्या हस्तकलेने बनवल्या आहेत. तुमच्या घराला एक खास टच देण्यासाठी सुंदर शोपीस, सोफा, खुर्च्या आणि इतर सजावटीच्या वस्तूंचा मोठा संग्रह येथे उपलब्ध आहे. महिलांसाठी खास बांगड्या आणि पारंपरिक कपड्यांची एक विस्तृत श्रेणी आहे. या प्रदर्शनातून खरेदी करून तुम्ही भारतीय कला आणि कारागिरांनाही प्रोत्साहन देत आहात. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्स्पोला नक्की भेट द्या. तर आपण पाहिलं ना या प्रदर्शनात किती सुंदर आणि वैविध्यपूर्ण वस्तू आहेत. मला खात्री आहे की तुम्ही या एक्स्पोला भेट देऊन निराश होणार नाही. तुमच्या घराला आणि तुम्हाला एक नवीन ओळख देण्याची ही संधी सोडू नका. हा एक्स्पो सर्वांसाठी खुला आहे, तरी सर्व अमरावतीकरांनी या एक्स्पोला एकदा नक्की भेट द्यावी.